CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी येथील पेंच पाटबंधारे विभागाचा भोंगळ कारभार, कारभारामुळे शेतकरी त्रस्त. पारशिवनी येथील पेंच पाटबंधारे विभागाच्या कालव्याचे पाणी ओव्हरफ्लो होऊन शेतामध्ये घुसल्यामुळे दिगलवाडी येथील शेतकरी वासुदेव कठाणे यांच्या शेतामध्ये घुसल्यामुळे त्यांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. एवढेच नाही तर वासुदेव कठाणे यांच्यासोबत पाटबंधारे विभागाच्या अंजली पाटील यांच्यासोबत संपर्क झाला असता तर वासुदेव कठाणे यांचे सर्वे क्रमांक तेरा एक आणि तेरा दोन असून शेती ही पुष्प पुच्छ कालव्याची नाली असून तिची साफसफाई न केल्यामुळे ओव्हरफ्लोचे पाणी वासुदेव कठाणे यांच्या शेतामध्ये घुसल्यामुळे त्यांच्या दोन्ही शेतातील शेतमाल पाण्याखाली येऊन डुबल्यामुळे फार नुकसान झाल्यामुळे यांनी व इतर शेतकऱ्यांनी अंजली पाटील यांच्यावरती ताबडतोब कारवाई करून न्याय देण्याची मागणी केली असून एवढेच नाही तर नरेंद्र भिमटे यांच्या शेतमालाचेही नुकसान उपविभाग पेंच पाटबंधारे विभागाच्या भोंगळ कारभारामुळे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त झाली असून यांच्यावरती ताबडतोब कारवाई करून न्याय देण्याची मागणी येथील जनतेची आणि शेतकऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरेसह प्रशांत सावरकर.
म्हणे काय करा कॅनल कॅनलचं म्हणून तेच आहे ना. इथून नेलं ना वावरात चालले म्हणून. बघा हे इथून चालले म्हणे वावरात पाणी चालले.
हम्म, हम्म. कर बंद कर, बंद कर, बंद कर त्याला.